मराठा आरक्षणासंदर्भात गोलमेज परिषद सुद्धा संपन्न झाली. नव्या जीआरनुसार प्रमाणपत्र द्या, संजय लाखे पाटील यांनी हे म्हटलंय. तर अन्यथा मुख्यमंत्र्यांनी माफी मागा असं संजय लाखे पाटलांनी म्हटलंय. एका महिन्यात 6 मराठा विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र द्या, जीआरमधून मराठा समाजाचा कुठलाच फायदा होणार नाहीये, संजय लाखे पाटलांचं जरांगे पाटलांनाही आवाहन आहे.
आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राधाकृष्ण विखे पाटील यांनी एक महिन्याच्या आत या 6 मुलांना व्हॅलिडिटी सहित या ठिकाणी प्रमाणपत्र आधी वितरित करावेत आणि त्यांची व्हॅलिडिटी द्यावी. आणि जर हे करणं शक्य नसेल त्यांना तर त्यांनी सकळ मराठा समाजाची एक महिन्यानंतर या ठिकाणी माफी मागितली पाहिजे. न्यायमूर्ती शिंदे समितीच्या पूर्वी वितरित झालेले प्रमाणपत्र आणि शिंदे समितीनंतर वितरित झालेले प्रमाणपत्र, तर राज्य सरकारनं सरसकट 58 लाख नोंदी आणि प्रमाणपत्र असं न म्हणता किंवा असा जो काही संभ्रम विशेषतः नामदार छगन भुजबळ पसरवत आहेत त्या संदर्भामध्ये एक श्वेतपत्रिका जाहीर करावी. आणि शिंदे समितीपूर्वी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये किती प्रमाणपत्र वितरित झाले होते आणि शिंदे समितीनंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हा वाईज किती प्रमाणपत्र वितरित झालेत याची आकडेवारी त्यांनी जाहीर केली पाहिजे.
तर मराठा आरक्षणासंदर्भात पार पडलेल्या गोलमेज परिषदेमधले कुठले मुद्दे अधोरेखित करण्यात आले ते सुद्धा पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. 2 सप्टेंबरच्या जीआरनुसार मराठा समाजाचा काहीही फायदा होणार नाहीये असं निरीक्षण या गोलमेज परिषदेत चर्चेला गेलं. तर ज्यांच्या कुणबी नोंदी नाहीयेत त्यांना मराठा म्हणूनच आंदोलन लढावं लागणार आहे. तर आपल्याला जे आरक्षण पाहिजे ते मराठा म्हणूनच पाहिजे. मराठा आणि ओबीसी दोन्ही उपसमित्या बरखास्त करून मुख्यमंत्र्यांनी थेट समाजाशी संवाद साधावा अशी मागणी यात करण्यात आली. तर मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून बिघडलेला सामाजिक सलोखा दूर करण्याचा प्रयत्न होणार आहे असं सुद्धा या गोलमेज परिषदेत सांगण्यात आलेलं आहे. नव्या जीआरमुळे सकल मराठा समाजाची फसवणूक झाल्याची भावना इथं व्यक्त करण्यात आलेली आहे. विखे पाटलांनी सरसकट मराठा समाजाला आरक्षण या जीआरनुसार कसं मिळेल हे सांगावं, तर अन्यथा लोणी इथं त्यांच्या निवासस्थानासमोर लाक्षणिक साखळी उपोषण केलं जाणार आहे. क्रांती मोर्चाकडून 6 मराठा मुलांची नावं देण्यात येणार. नव्या जीआरनुसार त्यांना त्यांच्या कुणबी प्रमाणपत्र मिळवून द्यावं.